अपक्ष उमेदवारांचे अर्ज बाद झाल्यामुळे सर्व उमेदवारांकडून हा आक्षेप घेण्यात आलेला आहे. एक तासापासून डॉक्टर amol kolhe यांचे वकील आणि निवडणूक निर्णायक अधिकारी यांच्यामध्ये वाद प्रतिवाद रंगलेला दिसतोय. ही अत्यंत महत्त्वाची बातमी आपण बघतोय. amol kolhe यांच्या उमेदवारी अर्जावरती आता आक्षेप घेण्यात आलेला आहे. अपक्ष उमेदवारांचे अर्ज बाद झालेत आणि त्यामुळे सर्व उमेदवारांकडून हा आक्षेप घेतला जातोय. गेल्या एक तासापासून डॉक्टर amol kolhe जे महाविकास आघाडीकडून शिरूरचे उमेदवार आहेत, amol kolhe यांचे वकील आणि निवडणूक निर्णय अधिकारी यांच्यामध्ये गेल्या तासाभरापासून वाद प्रतिवाद रंगताना दिसतोय. याविषयी बोलूया, तुषार जरेकर आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेले. तुषार, नेमकं काय घडतंय, काय नेमकं कारण आहे आणि या अर्जावरती आक्षेप का नेमका घेतला जातोय?
नक्कीच. एकंदरीत जर आपण यामिनी पाहिलं तर शिरूर लोकसभेच्या रणशिंग फुंकल्यानंतर आज खरं तर यावरती काय होतं हे खरं तर पाहणं महत्वाचं होतं आणि त्यातच जर आपण पाहिलं तर सकाळपासून अर्ज कोणाचे बाद होत आहे याकडे खरं तर अनेकांचं लक्ष लागून राहिलं होतं आणि एकंदरीत जर आपण पाहिलं तर अनेक अपक्ष उमेदवार आहेत त्यांचे अर्ज बाद झाल्याची माहिती खरं तर आपल्यापर्यंत पोहोचतीये. दुसरी गोष्ट मात्र अनेक जे उमेदवार आहेत त्यांच्या अर्जांवरतीही आक्षेप घेण्यात आलेला आहे. तसाच आक्षेप हा शिरूर लोकसभेचे महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत amol kolhe यांच्या उमेदवारीवरतीही आक्षेप घेण्यात आलेला आहे. मात्र तो आक्षेप कशावरून घेण्यात आलेला आहे हे अजून स्पष्ट झालेलं नाहीये. त्यामुळे जे वकील आहेत आणि निवडणूक निर्णय अधिकारी अजय मोरे आहेत त्यांच्यामध्ये खरं तर या संपूर्ण याच्यावरून वाद प्रतिवाद सुरू आहेत आणि नक्की काय होतंय हे पाहणं खरं तर महत्वाचं ठरणार आहे. मात्र त्याआधी जर आपण पाहिलं तर या आक्षेपामुळे राजकीय वर्तुळात एक विशेष चर्चा खरं तर रंगताना पाहायला मिळतीये. नक्की काय होतंय हे काही वेळामध्ये स्पष्ट होईल आणि हा आक्षेप कशासाठी घेतला गेलाय हेही काही वेळामध्ये स्पष्ट होताना पाहायला मिळेल. यामिनी.
अगदी धन्यवाद तुषार या सगळ्या अपडेटसाठी.